नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. बीड जिल्ह्यात दोन महिन्यापासून सरपंच संतोष देशमुख यांची हत्यावरून राजकीय सामाजिक वातावरण तापलं. संतोष देशमुख यांची हत्या प्रकरणी आरोपींना अटक झाली, परंतु मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सातत्याने होत आहे. यातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराज यांनी धनंजय मुंडेंशी मुंडेंच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं सांगितलं आहे. त्यातच नामदेव शास्त्री महाराज देशमुख हत्या प्रकरणावरून प्रश्न उपस्थित केले आहे. यावरून मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे नाराज झाल्याचं पाहायला मिळालं. संतोष देशमुख प्रकरणातील आरोपींची मानसिकता का बिघडली, आरोपींना झालेला मारहाण ही दखल घेण्याजोगी आहे असं मन असं मत नामदेव शास्त्री महाराज यांनी व्यक्त केलं होतं. यावर जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला. संतोष देशमुख यांचा खून पडला आणि मारहाण करण्याची भावना अशी कशी झाली असे म्हणण्यावर याला गुंडागिरीला मोहत्स देणं असं म्हणतं असंही म्हणणं जरांगे पाटील म्हणाले. जरांगे पाटील यांनी गुरुवारी उपोषण स्थगित केलं. यानंतर जरांगे यांच्या छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात उपचार सुरू आहे. तिथे त्यांनी प्रसारमाध्यमाशी संवाद साधला. संतोष देशमुख प्रकरणातील गुन्हेगारांचा शोध सुरू आहे. ज्या लोकांनी निर्घृण हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली हे कुठल्याही माध्यमांनी दाखवलेले नाही. आरोपींना झालेल्या मारहाण दखल घेण्याजोगी आहे, तो त्यांच्या गावातील विषय आहे. यावरला राजकीय हवा देऊन सामाजिक सखोल बिघडला संतोष देशमुख. धनंजय मुंडे हे खंडणीवर जगणारा माणूस नाही असं नामदेव महाराज शास्त्री यांनी म्हणाले. यावर जरांगे पाटील म्हणाले, महंत असे म्हणणारे तर हे राज्याचे मोठे दुर्दैव आहे. संतोष देशमुख यांचा खून झाला आणि मारहाण करण्याची भावना अशी कशी झाली असेही म्हणणाऱ्या या गुंडागिरीला मोस्त देणारे म्हणजे बाजू घेणारे संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना अन्याय झाला असंही जरांगे पाटील यांनी म्हणाले. तर मित्रांनो, तुमचं याविषयी मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.